पण कर्मफलाची आशा माणसाला बंधनात टाकते, कारण ज्याच्या ठिकाणी आशा निर्माण होते तिथं बंधन असतंच आहे. आशा नाम मनुष्याणाम काचिद आश्चर्य शृंखला यया बद्धा प्रधावंती मुक्ता तिष्ठन्ति पंगुवत. असं एक सुभाषित आपण पाठ केलेलं असेल लहानपणी, आठवून बघा. आशा नाम मनुष्याणाम काचिद आश्चर्य शृंखला, आशा नावाची एक विचित्रच साखळी आहे जी आपल्याला बांधते. साखळी म्हणजे शृंखला, म्हणजे बांधून टाकणारी साखळी. साखळ दंड म्हणा पाहिजे तर म्हणजे पटकन कळेल. साखळी म्हणलं की माणसाला गळ्यातलीच आठवते, साखळ दंड. हा, आशा नावाचा एक विचित्रच साखळ दंड आहे. काय आहे? या आशा नावाच्या साखळ दंडांनी जो बांधला जातो ना तो सगळीकडे पळत राहतो, इथं मिळेल का, तिथं मिळेल का, तिथं मिळेल का. आणि जो या आशेच्या साखळ दंडातून मोकळा असतो ना तो कुठंच धावत नाही, जागेवर निवांत बसून चिंतन करत बसलेला असतो. यया बद्धा प्रधावंती मुक्ता तिष्ठंती पंगुवत. वास्तविक बांधलेला जागेवर बसतो आणि मोकळा झालेला इकडं तिकडं धावतो, पण आशा नावाच्या साखळीनं बांधलेला इकडं तिकडं धावतो, इथं मिळेल का, तिथं मिळेल का, त्यांच्याकडे मिळेल का, याच्याकडे मिळेल का, हे धावणं त्याचं चालूच असतं आशेपोटी. आशा मोठी विचित्र आहे. बरं, हे कर्मफलाची जी आसक्ती आहे ना, ही आसक्ती माणसाला नव्यानं काहीतरी मिळवून देईल हे सांगता येत नाही, कारण कोणत्या कर्माचं कसं आणि कोणतं फल मिळवावं हे माणसाच्या हातात नाही आहे. त्यामुळे नव्यानं काही मिळत नाही. पण आशेची गंमत अशी आहे की आशा नव्यानं काही देत नाही, पण असलेलं हिरावून घेतल्याशिवाय राहत नाही. जेवढी माणसाला आशा निर्माण होते ना तेवढं तो, अहो जुगार खेळणारा माणूस कसा आहे सांगा ना मला. पुढच्या डावात मिळेल, पुढच्या डावात मिळेल, मिळेल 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 याच्या आशेमध्ये जवळचं घालून बसतो की नाही? बसतो की नाही म्हणजे मी तुम्हाला फार अनुभव आहे म्हणून विचारतोय असं सम निदान ऐकून तरी आपल्याला माहिती आहे का नाही असं विचारतोय मी आपल्याला. तुम्हाला अनुभव आहे असं म्हणायचं नाही मला. आ? जुगार खेळणारा मनुष्य मिळेल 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 या नादामध्ये हातचं घालून बसतो की नाही? आशा हेच करते, नव्यानं काही मिळवून देत नाही आणि हातातलं घालवल्याशिवाय राहत नाही, शेवटी दुःख आहे. कर्मफलाची आसक्ती अंतःकरणामध्ये ठेवून जेव्हा मनुष्य कर्म करतो तेव्हा त्या कर्मातून त्याला पुण्याची अपेक्षा असते, ते पुण्य मिळत नाही आणि ते कर्म करण्यामध्ये आपलं पुण्य तो व्यर्थ खर्च करत असतो. आशा माणसाला हेच करवते.
एका माणसाचं पाकिट हरवलं, त्यांनी गावामध्ये दवंडी दिली की माझं पाकिट हरवलंय, ज्यांना सापडेल त्यांनी आणून द्यावं, मी त्याला दहा रुपयाचं बक्षीस देतो. जुना काळ, दहा रुपयाला महत्व असेल, शंभर रुपये देतो, चला. बक्षीस जाहीर केलं. कुठेतरी पडलं होतं, ठीक आहे. कर्मधर्म संयोगाने एका एक शेतकरी संध्याकाळच्या वेळेला शेतावरून येताना त्याला ते पाकिट पडलेलं दिसलं. त्याच्या कानावर दवंडी आली होती. त्यांनी ते पाकिट उचललं, जसं होतं तसं उचललं. शेतकरीच होता, प्रामाणिक होता. त्यांनी त्या माणसाकडे नेऊन दिलं आणि त्यांनी सांगितलं की हेपा, तुमची दवंडी मी ऐकली, तुमचं पाकिट हरवलंय असं मला कळलंय, तेव्हा हेच असलं तर हे ठेवून घ्या तुम्ही, माझं काही म्हणणं नाही. आणि तुम्ही जाहीर केलंय की शंभर रुपयाचं बक्षीस देईन, मला शंभर रुपये द्या. काय ह्याच्यात चूक काय, हे तुमचंच पाकिट असेल तर ठेवून घ्या. त्यांनी ते पाकिट बघितलं, पाकिटाची ओळख पटली, सगळं झालं. पण आता त्याच्या मनात अशी आशा, असा मोह निर्माण झाला की आता शंभर रुपये द्यावे लागणार. त्याने हुशारी अशी केली की त्यांनी ते पाकिट उघडलं, त्याच्यामध्ये रक्कम तेवढीच होती, त्याचे पाचशे रुपये त्याच्यामध्ये होते. आता त्याच्यातले शंभर काढून त्याला द्यायला पाहिजेत. त्याला त्या शंभर रुपयाची आशा निर्माण झाली. तो म्हणाला, काय म्हणे, पाकिट तुम्ही आणून दिलंय, पण या पाकिटामध्ये सहाशे रुपये होते, आता याच्यामध्ये पाचशेच आहेत, म्हणजे शंभर रुपये तुम्ही आधीच काढून घेतलेत, आता कशाचं बक्षीस, जा, बक्षीस नाही काही नाही. अपमान करून पाठवलं. शेतकऱ्याला वाईट वाटलं. तो गेला न्यायाधीशाकडे. आपल्याकडे न्यायाधीश आहेच आहे. न्यायाधीशाला सांगितलं असं असं झालंय, पाकिट मी त्याला दिलंय, पण त्याने शंभर रुपयाचं बक्षीस, मला काय करायचं आहे? अहो जर मी शंभर काढून घेऊ शकतो तर पाचशे काढून घेऊ शकत नाही काय? मी शंभरच कशाला, सहाशेचा सहाशे काढून घेत, पाकिट मला मिळालंच नाही म्हणेल, जर मला मोह असता ते शंभराचा तर. मी प्रामाणिकपणाने दिलंय त्याचं हे मला बक्षीस, त्याने माझाच अपमान करावा, तुम्ही त्याला शिक्षा करा. न्यायाधीशाने त्याला बोलवून घेतलं. तो म्हणला काय तुमचं? म्हणे असं असं आहे. ते त्या माणस श्रीमंत माणसाने सांगितलं माझं सहाशे रुपयाचं पाकिट हरवलं होतं, ह्याने आणून दिले ते पाचशेच रुपये आहेत, याचा अर्थ यांनी शंभर रुपये काढून घेतलेत. शेतकऱ्याचा प्रामाणिकपणा न्यायाधीशाला कळला. न्यायाधीशाने निर्णय फार चांगला दिला. न्यायाधीश म्हणाला की तुमचं पाकिट हरवलं होतं की नाही? हरवलं होतं. त्याच्यात किती पैसे होते? सहाशे रुपये होते. तुम्हाला पाकिट सापडलं की नाही? सापडलं. त्याच्यात किती पैसे होते? म्हणे मी मोजले नाहीत, पण यांनी मोजलेत, ते पाचशे होते असं हा म्हणतोय. न्यायाधीशांनी सांगितलं तुमचं हरवलेलं पाकिट सहाशेच आहे, यांना सापडलेलं पाचशेच आहे, म्हणजे हे पाकिट तुमचं नाहीच आहे.
ते पाकिट तुमचं नाही आहे. मग तुमचं जर नाही तर तुमचा विषय नाही, द्या ते. आणि मग त्यांनी सांगितलं की सापडलेलं पाकिट प्रामाणिकपणाने सरकारमध्ये जमा केल्यामुळे पाचशे रुपयाचं बक्षीस या शेतकऱ्याला दिलं जातं आहे. संपलं. एक शंभर रुपयाचा मोह, एक शंभर रुपयाची आशा माणसाच्या जवळ असणाऱ्या पाचशे रुपयाचाही घात करून जाते ना. आमच्या कर्मामध्ये जेव्हा आम्ही कर्मफलाची आसक्ती ठेवतो तेव्हा ती आसक्ती आम्हाला कर्मातून तर बोध काही देतच नाही. मग काय करते, आमच्या जवळ असणारं पुण्य सगळं खर्च करून टाकते.